लालबागच्या राजाचं विसर्जन काल 33 तासांनंतर पार पडलं. मात्र यंदाच्या विसर्जनासाठी नवीन तराफा त्यांनी तयार केला होता आणि तो तराफा विशेष म्हणजे गुजरातकडून आणला गेला होता. मात्र जे जुने कोळी बांधव आहेत, जे पारंपरिक रीतीने लालबागच्या राजाचं विसर्जन करायचं, त्या कोळी बांधवांना मात्र फार वाईट वाटलंय. त्यांनी आक्षेप देखील घेतला आहे. त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत ते कोळी बांधव स्वतः आहेत, हिरालाल जी आहेत. काय सांगाल तुम्ही, पारंपरिक पद्धतीने गेली इतकी वर्ष तुम्ही लालबागच्या राजाची सेवा केली आहे, तुमचा तराफा दिलाय, मात्र यावर्षी तुम्हाला डावलण्यात आलं असं वाटतंय का?
लालबागचा राजा पहिला कोळी बांधवांचाच आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी lalbaugcha raja उशिरा विसर्जन झालेला आहे. आम्ही वाडकर बंधू कित्येक पूर्वीपासून लालबाग राजाचं विसर्जन करतो. आमच्या दोन बोटी तराफा बनवून विसर्जन करत होतो, पण काही वर्ष झाली, 20 एक वर्ष झाली असतील, विसर्जन याला कोणी गिरगाव आपलं गुजरातमधून याला कोणी तराफा बनवून आणला आणि विसर्जन त्याच्यातून करायला लागले. पण यावर्षी समुद्राला पण जोर आहे, त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि बाप्पा चौपाटीत थोडा उशिरा आला. लवकर आला असता तेवढा आतमध्ये जायला मिळालं असतं आणि विसर्जन बरोबर झालं असतं. त्यामुळे त्यांची ट्रॉली जमिनीमध्ये अडकून राहिली आणि बाप्पाचं विसर्जन उशिरा झालं, 9, 9:15ला रात्री झालं.
नवीन ट्रॉलीचा प्रयत्न फसला म्हणायचा का लालबागच्या मंडळाचा, त्यांचा अंदाज चुकला?
त्यांचा पाण्याचा अंदाज चुकला. ट्रॉली त्यांची बरोबर आहे, पण पाण्याचा अंदाज चुकला. जोपर्यंत त्या ट्रॉलीवर बाप्पा चढत नाही तोपर्यंत विसर्जन होणार नाही, असं आहे.
तुम्ही इतकी वर्ष त्यांची सेवा केली आहे, लालबागच्या राजाची सेवा केली आहे, तुमचा तो गणपती आहे, तुमचा काय अनुभव होता? तुम्ही इतकी वर्ष केली, तुम्हाला अशा काही अडचणींचा सामना करावा लागला का?
आम्हाला तेव्हा काय, आमच्या बोटी तराफ्याच्या होत्या, तराफ्यावर ठेवल्यावर बाप्पा बरोबर विसर्जित व्हायचा. अशी मशीनची काय यंत्रणा तशी काही नव्हती. आता या लोकांनी नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे, त्यामुळे हे सगळं आहे.
खरं तर तुम्ही किती वर्षापासून लालबागची सेवा करत आहात?
आम्ही सुरुवातीपासून वाडकर बंधू लालबागची सेवा करत राहिलेलो आहेत, पण आता 20 एक वर्ष झाली आम्ही सेवा करत नाही, कारण त्या लोकांनी गुजरातवरून तो तराफा आणला आणि ते विसर्जन तिकडे करायला लागले.
तुम्ही जर असता तर ही वेळ आली नसती का काल राजावर?
असं आम्हाला कोळी बांधवांना वाटतं, पण आता लालबागचा राजा पैशाचा बाप्पा झालेला आहे, त्यामुळे सगळं नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते.
म्हणजे काल हे सिद्ध झालं की जुनी परंपरा, जुनी रूढी हीच चालू ठेवली पाहिजे. नवीन ज्या टेक्नॉलॉजी तुम्ही वापरतायत त्या कुठेतरी फेल ठरतायत किंवा अंदाज येत नाहीये.
बरोबर आहे. हो, असंच आहे. जुनी टेक्नॉलॉजी तशीच चालू ठेवली पाहिजे. ज्या बोटी तराफ्याच्या होत्या, आता कपरेटमध्ये पण एक तराफ्याची बोट आहे. हे मोठे मोठे गणपती, चिंतामणी, हे मोठे मोठे गणपती घेतात एकदम आरामशीर. त्याला काय करायची गरजच नाही, जास्त पैसे लागत नाही, यंत्रणाला खर्च होत नाही आणि विसर्जन एकदम सोयीस्कर होते.
खरं तर तुम्ही इतकी वर्ष म्हणालात की आम्ही लालबागच्या राजाची सेवा करतो अगदी सुरुवातीपासून, मात्र जेव्हा तुम्हाला मंडळाने सांगितलं की आता मला तुमचा तराफा नको, तर तुमचं तेव्हा नेमकं काय म्हणणं होतं? तुम्ही त्यांना काही सांगितलं का?
त्यांना तेव्हा सांगितलं होतं की आमचं आता एवढी वर्ष आम्ही विसर्जन करत आलेलो आहे आणि आता तुम्ही हे आमच्याकडनं करून घेत नाही, तर याला आता मंडळासमोर आम्ही काय बोलणार, त्यामुळे ते राहून गेलं.
मंडळाने तुम्हाला काय सांगितलं तेव्हा, कारण काय दिलं?
कारण म्हणजे त्यांना विसर्जन त्यांच्या पद्धतीने करायचं होतं, म्हणून त्यांनी ते तराफे वगैरे गुजरातमध्ये बनवून आणले. आणि
म्हणजे गुजरातमधून बनवून आणलेला तराफा हा तुमच्या तराफ्यासमोर फेल ठरला आहे.
फेल ठरलेला आहे, पक्का फेल ठरलेला आहे. अजूनपर्यंत कपरेटमध्ये असे तराफे आहेत की ते मोठे मोठे गणपती विसर्जन करतात, तर त्याला मशीन लागत नाही, काय नाही, फक्त बोटीने खेचला की आरामशीर बाप्पा समुद्रात जाणार, लांबपर्यंत जाऊ शकतो.
अगदीच आपण पाहतोय की हे या कोळी बांधवांचं म्हणणं आहे की त्यांना खरं तर डावलण्यात आलं लालबागच्या राजाच्या मंडळाकडून, कारण का गेली इतकी वर्ष ते लालबागच्या राजाची सेवा करतायत, त्यांचा तराफा वापरतायत लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी. मात्र हा जो गुजरातवरून आणलेला तराफा होता तो कुठे ना कुठेतरी यांच्या तराफ्यासमोर फेल ठरला असं स्पष्ट मत यांनी इथे व्यक्त केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.